मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपांच्या चर्चेला वेग आलेला आहे. मात्र लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसला होता, त्यामुळे विधानसभा निवडणुकीत जागांची अदलाबदल होऊ शकते असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलेलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसला यश मिळवून देण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार सक्रिय झाले आहेत. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून एका प्रकारे विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजवलं आहे. नाशिकच्या दिंडोरीमधून राष्ट्रवादी काँग्रेसची जनसन्मान यात्रा सुरू झालेली आहे. 31 ऑगस्टला जनसन्मान यात्रेचा समारोह होणार आहे. पश्चिम महाराष्ट्र, मुंबई आणि विदर्भातून जनसन्मान यात्रा मार्गक्रमण करणार आहे. विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसने कोणतीही रिस्क घ्यायची नाही या दृष्टीने पावलं टाकायला सुरुवात केली आहे. परिणामी लोकसभा निवडणुकीत केलेल्या चुका टाळण्यावर जास्त भर दिला जातोय. त्याच अनुषंगाने जागा वाटपात काही जागांची अदलाबदल होऊ शकते असे अजित पवार यांनी स्पष्ट केलेले आहे. त्यामध्ये अजित पवार असं म्हणतात की साधारणतः आमच्या तिन्ही पक्षाकडे ज्या ज्या जागा आहेत त्या त्या जागा त्यांच्याकडे ठेवल्या जातील, पण जर काही सिटिंग जागा एक्सचेंज करायच्या असतील तर त्याही प्रकारची तयारी, मानसिकता ही तिन्ही पक्षांनी आणि त्यांच्या मित्र पक्षांनी ठेवलेली आहे. आता त्याला लवकरच अंतिम स्वरूप दिलेले आपल्याला पाहण्यात येईल आणि त्याच्यानंतर प्रचाराची रणधुमाळी सुरू होईल असे अजित पवार म्हणाले. पण सिटिंग जागाची अदलाबदल खरंच होऊ शकेल का? कोणता पक्ष त्यांच्या सिटिंग आमदाराला तिकीट ना करेल असे प्रश्न आता निर्माण झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, कोणत्या सिटिंग जागाची अदलाबदल होऊ शकते ते मला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि हा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.